भाजपाला रोखण्यासाठी महाविकास आघाडी आणि बहुजन विकास आघाडीने एकत्र यावे, काँग्रेस नेते विजय पाटील यांचे आग्रही प्रतिपादन. संयुक्त बैठक उत्साहात संपन्न. वसई विरार भागासह पालघर जिल्ह्यातून भाजपाला सत्ताबाह्य करण्यासाठी महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी एकत्र येण्याची गरज आहे. भाजपासारख्या जातीयवादी विचारांच्या मंडळींमुळे संविधान व सर्वधर्म समभाव धोक्यात येत आहे. यामुळे काळाची पावले ओळखून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांसाठी महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी हे दोन्ही घटक एकत्र यायलाच हवेत, असे आग्रही प्रतिपादन वसईतील भूमिपुत्रांचे नेते तथा काँग्रेसचे माजी प्रदेश सरचिटणीस विजय पाटील यांनी काल केले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी गिरनारधाम चिंचोटी वसई पूर्व येथे संयुक्त सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी काँग्रेस नेते विजय पाटील बोलत होते. महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडीने मतभेद बाजूला सारून किमान समान कार्यक्रम घेऊन निवडणुकीला सामोरे जायला हवे, तरच विजय आपला आहे, असे पाटील म्हणाले. यावेळी पाटील यांनी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष लोकनेते माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या विकासाभिमुख राजकारणाची समाजाला गरज असल्याचे म्हटले. ठाकूर यांच्या विविध भूमिकांचे त्यांनी यावेळी समर्थन केले. यावेळी बहुजन विकास आघाडी नेते माजी खासदार बळीराम जाधव यांनी विकसित भारतासाठी राहुल गांधी पंतप्रधान होण्याची तर विकसित महाराष्ट्रासाठी पुन्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्याची गरज असल्याचे सांगितले. हेच आपल्या साऱ्यांचे ध्येय असावे व यासाठी समविचारी मंडळींनी गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकत्र येणे गरजेचे असल्याचे बळीराम जाधव म्हणाले. माजी आमदार राजेश पाटील यांनी महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी या दोन्ही गटांची राजकीय विचारधारा धर्मनिरपेक्ष व परस्पर पूरक असल्याने या दोहोंनी एकत्र येणे अगदी स्वाभाविक व नैसर्गिक असल्याचा विचार मांडला. समाजासाठी, संविधानासाठी धर्मनिरपेक्ष निकोप विचारांची जपवणूक करण्यासाठीच महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी यांनी सर्व मतमतांतर बाजूला सारून एकत्र येणे गरजेचे आहे, असे राजेश पाटील यांनी सांगितले. शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख जनार्दन म्हात्रे महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी एकत्र लढल्यास आपल्याला विजयापासून कोणीही रोखू शकणार नाही, असा आवाज दिला. काँग्रेसचे पालघर जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल पाटील यांनी पालघर जिल्ह्यातील नगरपरिषदा, नगरपंचायती महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी एक दिलाने एकत्रपणे लढत असून विजय आपलाच असेल असा विश्वास व्यक्त केला.
पालघर जिल्ह्यातील शहरी क्षेत्रातही महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडीची भक्कम एकजूट झाल्यास पालघर जिल्ह्यात जातीयवादी व धर्मांध शक्तींना रोखता येईल, असे पाटील यांनी स्पष्ट केले. महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडीबाबत त्यांनी आग्रही भूमिका मांडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी यांना एकत्र आणण्यात वसई तालुका ग्रामीण काँग्रेसचे अध्यक्ष राम पाटील यांची भूमिका मौलिक ठरत आहे. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांतील मंडळींसह बहुजन विकास आघाडी नेत्यांशीही राम पाटील यांचा उत्तम संवाद आहे. आजच्या सभेचे प्रास्ताविक करताना पाटील यांनी महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी संयुक्त आघाडीसाठी पूरक ठरणाऱ्या अनेक मुद्द्यांचा उहापोह केला. माजी सभापती कन्हैया बेटा भोईर यांनी आभार मानले. आज झालेल्या बैठकीला महाविकास आघाडी व बहुजन विकास आघाडी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची अतिशय लक्षणीय उपस्थिती होती. ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष राजेंद्र गोपाळ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य कृष्णा माळी, वसई पंचायत समितीचे माजी सभापती अशोक पाटील, माजी नगरसेवक सुनील आचोळकर, शिवसेनेचे रमेश जाधव, शिवसेना पदाधिकारी तथा वसई पंचायत समितीचे माजी उपसभापती प्रदीप पाटील, माजी उपसभापती वसई पंचायत समिती जयप्रकाश ठाकूर, अर्नाळ्याचे बहुजन विकास आघाडीचे माजी सरपंच भोईर, पोमण ग्रामपंचायतीचे बहुजन विकास आघाडीचे सरपंच कमळाकर जाधव, काँग्रेसचे मनीष पाटील, राष्ट्रवादी शरद पवारचे जिल्हा सरचिटणीस रोहित ससाणे, काँग्रेसच्या सामाजिक न्याय विभागाचे सरचिटणीस अशरफ अली, जिल्हा परिषद व पंचायत समितीचे अनेक आजी माजी सदस्य यांच्यासह सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह घटक पक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.